मागच्या व्हिडिओमध्ये आपण शंकर महाराजांनी सोहम साधना करायला कशी सुरुवात केली हे आपण पाहिलं. आता आपण त्याचा पुढचा भाग पाहणार आहोत की सोहम साधनेमध्ये त्यांना काय काय अनुभव आले आणि कशी साधना केली ते. व्हिडिओ पूर्ण पूर्ण पहा. शंकर आता योग साधनेत रमून गेले होते. आता ते येणाऱ्या वेगवेगळ्या अवस्थेमध्ये अनुभव घ्यायला लागले होते. वर्षानुवर्ष चालली होती. शंकर आता मुलगा राहिला नव्हता, पुरुषांत जमा व्हायला लागला होता. मस्तकावर दाट काळेभोर केसांसारखी आता दाढीही वाढू लागली. ओठांवर मिशी फुटली. मोठ्या मोठ्या डोळ्यात आता नुसतं कुतूहल नव्हतं, तर ज्ञानाचं तेज चमकू लागलं होतं. बाह्य रूपाप्रमाणे त्याच्या अंतरंगातही फार मोठं परिवर्तन झालं होतं. त्यांचं ध्यान प्रगाढ झालं होतं. जोमानं निग्रहाने आणि परमनिष्ठाने केलेल्या साधनेमुळे त्यांच्या देहातील शक्ती केंद्र जागृत होत होती. ज्ञान कमळ ऊर्ध्वमुखी होऊन फुलू लागली होती. खाली सहा बोटे असलेले जलतत्वानं मी पणाचं स्फुरण असणारे नवनिर्मितीचं स्वाधिष्ठान चक्र उमललेलं होतं. त्याला भावूक शरीराचा अनुभव झाला. नाभीत असणाऱ्या अमृत कुंभाची जाणीव झाली. जसं आतून कोणीतरी म्हणतं ना, भी भिवू नकोस, मरणाला भिवू नकोस, मृत्यू आता तुझ्या इच्छेने तुला येईल. नादानुसंधान सुरू झालेलं सोहमची धून अनुरेणूतून ललकारू लागली. वर्षानुवर्षे चाललेल्या साधना प्रवासात शंकराला आनंदाचा क्षणा इतकाच तीव्र यातना देणारा काळही कंठावा लागला. मूलाधारात वेदना व्हायच्या, विजेचे धक्के बसायचे. कधी ज्योतिर्दर्शन व्हायचं तर कधी आपल्या अंगात एक प्रचंड तेजोगोल प्रवेश करत आहे निरनिराळे दर्शन व्हायची. रक्तवर्ण ज्योतीतून प्रगट होणारी देवी दिसे. तिचे अत्यंत विलोभनीय आणि मोहक लावण्य पाहून शंकराने कितीही आग्रह केला तरी त्याचं मन विकारवश होऊन तो गोंधळून जाई. त्याला वाटे आपल्या संकल्प शक्तीला पराभूत करणारी अशी ही कुठली शक्ती आहे की तिनं माझ्या केंद्रियांना ताबा घ्यावा, इंद्रियांना दिशाही बदलावी. त्याने सद्गुरु समर्थांना कवकळून हाक मारली. म्हणाला, स्वामी आता मी काय करू? मला वाचवा, तुम्हीच यातून मला बाहेर काढा. अशाच एकदा ध्यानामध्ये त्याला मरणाची भीती वाटली. त्यानं जीवाच्या आकांतात गुरु माऊलींना हाक मारली, स्वामी स्वामी स्वामी. पुढे काय झालं त्यांना काहीही कळलं नाही. पण तो भानावर आला तेव्हा त्याला समर्थांची भव्य दिव्य अशी मूर्ती जवळच असल्याचं जाणवलं. वाटलं आपल्याला अभयकर उंचावून ते सौम्य स्वरानं म्हणतायत, भिवू नकोस, मेला तो तुझा अहंकार, तुझा संसार बंध, तुझा जीवभाव, तू अमर आहेस. योग साधना वाढत गेली तस तसं शंकराच्या देह मनात परिवर्तन होत गेलं. योगी एखाद्या तत्वावर संयम साधतात. संयम साधतात म्हणजे नक्की काय करतात? संयम म्हणजे मनावरचा ताबा. ध्यान आणि साधना यांचे एकत्रीकरण म्हणजे संयम. एखाद्या वस्तूवर लक्ष केंद्र करणे म्हणजे धारणा, आणि त्याच वस्तूवर एखाद्या तेलाची धार सोडल्यासारखी निरंतर अखंड ती म्हणजे ध्यान. अजून दोन अवस्था शिल्लक आहेत. एक म्हणजे बघणारा आणि बघतो ती वस्तू. शंकराने कित्येक दिवस त्या साधनेचा अभ्यास केला आणि ते एक सुवर्ण क्षणी त्यांना ती साधना प्राप्त झाली आणि त्याच्यामध्ये त्यांना अनंत असे अनुभव यायला सुरुवात झाली.